उत्तर गोव्यातल्या म्हापसा इथल्या श्री बोडगेश्वर या प्रसिद्ध अशा मंदिरामध्ये एकोणतीस एप्रिलला एक मोठी चोरी झाली होती आणि दोन फंडपेट्या फोडून जवळपास बारा लाखांची कॅश त्या मंदिरातून चोरीला गेली होती आणि त्यावेळी त्या मंदिरातल्या सुरक्षा रक्षकाला बांधून चार चोरांनी ही चोरी केल्याचं सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालं होतं. मात्र आता हाती आलेल्या माहितीनुसार या चारही चोरांना पकडण्यात महाराष्ट्रातल्या खोपोली पोलिसांना यश आलंय आणि या संदर्भातली सगळी डिटेल बातमी या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सचिन खुटवळकर आणि तुम्ही पाहताय गोवन वार्ता. म्हापसा इथल्या जागृत देवस्थान श्री बोडगेश्वर मंदिरात झालेल्या चोरी प्रकरणातील चारही चोरांना महाराष्ट्रातल्या खोपोली पोलिसांनी अटक केली. त्यामुळे गोव्यासह महाराष्ट्रातील काही चोऱ्यांचा छडा लागलाय. संशयितांकडून सात लाख रुपये रोख, तीन मोबाईल आणि स्क्रूड्रायव्हर हस्तगत करण्यात आलाय. राजू फरद शेख वय सत्तावीस वर्ष हा कोलकाता इथं राहणारा आणि मूळ बांगलादेशी असलेला युवक, त्याचबरोबर इम्रान शहीद शेख हा सुरत गुजरात इथला चोवीस वर्षीय युवक, सुरत गुजरात इथलाच राकीब कुल मोहम्मद शेख हा अठ्ठावीस वर्षीय युवक आणि मुजाहिद गुलजार खान या मूळ झारखंडच्या आणि पुणे इथं राहणाऱ्या अठ्ठावीस वर्षीय युवकाला अटक करण्यात आली. बोडगेश्वर मंदिरातील हा चोरीचा प्रकार सी सी टी व्ही फुटेजमध्ये बंदिस्त झाला होता. तपासावेळी हे चोर पत्रादेवी मार्गे सावंतवाडीच्या दिशेनं गेल्याचं पोलिसांच्या निदर्शनास आलं होतं. त्यानुसार goa पोलिसांनी महाराष्ट्र पोलिसांना ही माहिती दिली. त्यानुसार खोपोली पोलिसांनी तीस एप्रिल रोजी संशयितांच्या मुसक्या आवळल्या. यातील बांगलादेशी राजू फरद शेख यानं आपल्या वाट्याला आलेल्या रकमेपैकी एक लाख तेहतीस हजार रुपये बांगलादेशमधल्या एका नातेवाईकाच्या बँक खात्यात पाठवल्याचं तपासात आढळून आलंय. police चौकशीवेळी संशयितांनी म्हापसा इथल्या बोडगेश्वर मंदिरातील चोरीसह खोपोली इथल्या शिळफाटा बहिरीदेव मंदिर, श्री हनुमान मंदिरासह रायगड, पनवेल, सावंतवाडी आणि गोव्यात आणखी चोऱ्या केल्याचं उघड केलं. हे संशयित आरोपी चार वर्षापूर्वी वेठबिगारीच्या कामासाठी सीबीडी बेलापूर इथं वास्तव्याला होते अशी माहिती महाराष्ट्र पोलिसांनी दिली. बोडगेश्वर मंदिरात चोरी केलेल्या या टोळीतील चारही जणांना पकडण्यात पोलिसांना यश आलंय. त्यामुळे गोव्यातील आणखी काही चोऱ्यांचा उलगडा येणाऱ्या काळामध्ये होईल अशी अपेक्षा आहे. तुर्तास याच ठिकाणी थांबतो आहोत. या संदर्भातील आणखी काही updates आम्ही तुमच्यापर्यंत आणूच. तोपर्यंत पाहत रहा गोवन वार्ता. धन्यवाद.